हा, राम राम. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे कसं असतंय बघा, आता आपल्या शेळीला काय टाकलंय? कडबा. कडबा टाकल्यावर, कडबा टाकलं, कडबा खाला, तिला पाणी पाजवायचं. पाणी पाजलं की दुसरी वैरण टाकायची. आणि वैरण टाकण्याची कशी, म्हणजे जशी वैरण आपण आणली तशी मुठमुठ टाकीत चालायचं. आणि आपण शेळी सोडतोच ना, शेळी सोडल्याच्या नंतर कशी पळती, एक तर माणसाची बेजारी होती आणि शेळी तर पळती आणि दुसऱ्या शेजाऱ्याच्याकडे गेली तर शेजाऱ्याचा बोबाटा आपल्याकडे येतं आहे. त्याच्यामुळं आपल्याला शेळी बांधायची, ती सोडायची नाही. म्हणून काय करायचं, आपल्याला शेळीला मस्त जाग्यावरच चारा खाऊ घालायचा, काही अडचण येत नाही. शेळ्या मस्त कडबं खातात, तुमचं तुरीचं गुळी खातात, हरभऱ्याचं गुळी खातात, सोयाबीन खातात, सोयाबीनचं गुळी खातात, निवांत राहतात, पाणी पितात. आणि शेळ्या सोडल्याच्या नंतर काय होतं बघा, पटपट पटपट पटपट, इकडं पळ तिकडं पळ, इकडं पळ तिकडं पळ, आपले गुडघे मोकळे होतात, परेशानी होती. त्याच्यानंतर आपल्याला हेच पर्याय आहे की आपल्याला 20 शेळ्या सांभाळायच्यापेक्षा 10 सांभाळायच्या, मात्र चांगल्या व्यवस्थितशीर सांभाळायच्या. आणि ते गांजरगोंडा असते ना, गांजरगोंडा, गांजरगोंड्याची एक मावस बहीण म्हणून एक तणकट निघाले बघा. हे तणकट आहे बघा, हे तणकट असल्यामुळं काय होतं बघा, हे तणकट आहे बघा, हे तणकट, हे तणकट, हे गांजरगोंड्याची मावस, जशी आपल्याला मावस बहीण आहे ना, तशी गांजरगोंड्याला सुद्धा मावस बहीण निघाली बघा. ही मावस बहीणच टाकायची बघा शेळीला. ही शेळ्या खाऊन घेतात बघा याला. शेवबाबळाचा पाला खाती, सगळ्या गोष्टी. आणि सोडल्याच्या नंतर कसं असतंय बघा, शेळी पळत चालती, पळत चालली तरी दिवसभर तितकीच जगणार आणि खुट्यावर बी उलटी तितकीच जगणार. फक्त एकच असतंय, जग काय म्हणतंय, शेळीवाले काय म्हणतात, बाबा सुटल्या शेळ्या सोडल्या की जराशी कास मोकळी राहते, जरा दूध सुटते, तसं काही एक फरक नाही. जागच्या जागी जशाला तसंच राहतंय, काही अडचण येत नाही त्याची. नंबर 1 असते बघा हे, ह्याचं काही अडचण नाही. निघाले ते गवत मवत टाकायचं, गजरा गवत टाकायचा आणि त्याला पाणी गिनी पाजवायचं. शेळी सोडायची नाही. शेळी सोडल्याच्या नंतर काय होते, शेळी पळती. शेळी पळाल्यावर काय, ती पोटाला पोटभर खात नाही, आपली बेजारी केल्याशिवाय राहत नाही. म्हणून काय करायचं, जागी चारा वैरण करायची, फर्स्ट क्लास करायची. जय हिंद, जय महाराष्ट्र.